झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीत लावून बाळा काजळ काला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीत लावून बाळा काजळ काला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराव्या लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराव्या लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू रे धरणीतात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझी आसाखी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभीन ज्ञानवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र तुझा भारिद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दृष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस्य सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो.
विजय
जय भवानी, जय भवानी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवाजी,
वंदे वंदे भारत माता की. इथे आपला कार्यक्रम संपतोय आणि सगळ्यांनी बसायचे, कारण आपल्या शिवस्नेही महिला मंडळाचा हळदी कुंकू आता चालू करीत आहोत.
ए असे काय?